Solapur शहरातील सिद्धेश्वर तलाव पूर्ण क्षमतेने भरला असून या तलावातील पाणी हे खूप घाण झालं आहे. त्यामुळं या तलावाच्या सुशोभीकरणाकडं, पाण्याच्या शुद्धतेकडं Solapur महापालिका, सिद्धेश्वर देवस्थान तसेच शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. गेल्या 2 महिन्यात हजारो मासे या सिद्धेश्वर तलावातील प्रदूषित पाण्यामुळे मेले. त्यामुळे आता सिद्धेश्वर तलावाला पर्यटन विभागानं 5 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलं आहे. या मंजूर झालेल्या अनुदानातून विविध ठिकाणी एरिएटर बसवण्यासाठी, म्हणजे पाण्यातील ऑक्सिजन वाढवण्यासाठी ज्या मशीन आहेत त्या बसवण्यासाठी टेंडर निघाला असून लवकरच विविध ठिकाणी एरिएटर बसवले जातील आणि इतर कामं देखील या माध्यमातून केली जातील. या तलावात जे एक्सेस झालेलं पाणी आहे, ज्यादा झालेलं पाणी आहे, ते खंदक बागेतून सोडून देण्याचं काम सुरू आहे. या सिद्धेश्वर तलावातील पाणी पातळी कमी केली जात आहे. हे सिद्धेश्वर तलावातील ओव्हरफ्लो झालेलं पाणी या सिद्धेश्वर तलावातून खंदक बागेतून पुढे जात आहे. हे खंदक बागेतलं दृश्य आहे. सिद्धेश्वर तलावातील एक्सेस झालेलं पाणी या अशा खंदक बागेतून सिद्धेश्वर तलावाच्या बाजूला असलेल्या खंदक बागेतून किल्ल्याच्या भिंतीपासून पुढे वाहत जात आहे. हे खंदक बागेतलं दृश्य आहे. हे सिद्धेश्वर तलावातील एक्सेस झालेलं पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी, अतिशय घाण असलेलं पाणी हे पूर्णपणे खंदक बागेत आणि किल्ल्याच्या भोवती असं पसरलेलं आहे. 2 दिवसापूर्वी महापालिका आयुक्त तसेच आमदार देवेंद्र कोटे सह सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांनी याची पाहणी केली होती आणि इथलं ड्रेनेज फुटलं आहे त्याचं काम करण्याचे देखील आदेश दिले होते. त्यातच आज पुन्हा हे सर्व घाण पाणी या परिसरात वाहू लागल्यामुळे पुन्हा दुर्गंधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याकडं प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.